मनोज जरांगेंच्या जरांगे कुटुंबात एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. अंतरवाली गावातही एकही कुणबी नोंद आढळली नसल्याची माहिती समोर येते. न्यायमूर्ती शिंदे समितीनं आतापर्यंत ज्या नोंदी शोधल्या त्यातून ही माहिती समोर आली आहे, अशी माहिती सूत्रांकडून मिळतेय. नितेश महाजन आमचा प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. नितेश, याबद्दल तुमच्याकडे काय अधिक तपशील?
रेश्मा, ज्या प्रमुख मागणीसाठी हे आंदोलन गेल्या 4 महिन्यापासून सुरू आहे त्या अंतरवाली सराटीमध्ये एकही कुणबी नोंद न्यायमूर्ती शिंदे समितीला आढळून आली नाही, अशा प्रकारची खात्रीलायक माहिती जी आहे ती समोर आलेली आहे. आणि मनोज जरांगे पाटील गेल्या 22 वर्षापासून आंदोलन करतायत आणि गेल्या 4 महिन्यांपासून सतत त्यांनी मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी आंदोलन सुरू ठेवलेलं आहे. त्यांच्या देखील परिवारामध्ये एकही कुणबी नोंद आढळून आलेली नाही, अशा प्रकारची देखील माहिती समोर आलेली आहे. आणि त्यामुळे भविष्यामध्ये जरांगे पाटील यांच्या कुटुंबातच एकही नोंद आढळून आलेली नसल्यानं हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे. आणि जरांगे पाटील यांनी सातत्यानं ही मागणी केलेली आहे की माझ्या कुटुंबात एकही कुणबी नोंद नाही, त्यामुळे मग आरक्षण काय कामाचं. त्यामुळे सरसकट आरक्षणाची मागणी जी आहे ती जरांगे पाटील यांनी या अगोदरच केलेली आहे. राज्यातील मराठा समाजाला जर आरक्षण द्यायचं असेल तर ते सरसकट पाहिजे आणि ज्या कुणबी नोंदी मिळालेल्या आहे त्या आधारे संपूर्ण राज्यातील मराठा समाजाला सरसकट आरक्षण द्या, अशी मागणी जी आहे ती जरांगे पाटील यांनी केलेली आहे. रेश्मा.
नितेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल. तेव्हा मनोज जरांगे ज्या गावचे आहे त्या अंतरवाली सराटीत जरांगे यांच्यासह गावातल्या कुणाचीही कुणबी नोंद आढळलेली नाही.